कोगनोळी येथे उत्साहात सार्वजनिक गणेश मूर्ती विसर्जन. कोगनोळी व परिसरात 10 दिवसांच्या भक्तिमय वातावरणानंतर रविवारी सार्वजनिक गणेश मूर्तींचे विसर्जन जल्लोषात पार पडले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला. टाळ मृदुंगाचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी आणि ढोलताशांच्या निनादाने विसर्जन मिरवणुकीला विशेष रंगत आली. कागल नगरपालिकेकडून दुधगंगा नदीकाठी विसर्जनासाठी विशेष सोय करण्यात आली होती. नदीकाठी लाईटची व्यवस्था, सुरक्षेसाठी लाईफ गार्ड, अग्निशामक दल तसेच सफाई कामगार तैनात करण्यात आले होते. विविध विभागाचे अधिकारीही या ठिकाणी उपस्थित राहून विसर्जनाची पाहणी करत होते. क्रेनच्या सहाय्याने मोठ्या मूर्तींचे विसर्जन करण्यात आले. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कागल पोलीस स्टेशन व निपाणी पोलीस स्टेशन यांच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. पोलीस पथकांनी विसर्जन ठिकाणी वाहतूक नियोजनासह सुरक्षा उपाययोजना काटेकोरपणे अंमलात आणल्या. युवक युवतींसह सर्व वयोगटातील भाविकांनी विसर्जन मिरवणुकीत उत्साहाने सहभाग घेतला. दुधगंगा नदीकाठी विसर्जनावेळी विविध धार्मिक कार्यक्रम, भजन, कीर्तन आयोजित करण्यात आले होते. विसर्जनाच्या वेळी भाविकांनी गणरायाला भावपूर्ण निरोप दिला. भक्ती, उत्साह आणि शिस्त यांचा सुंदर संगम घडवून कोगनोळीतील सार्वजनिक गणेश विसर्जनाची सांगता आनंदोत्सवात पार पडली.